हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे मसाला भेंडी. मसाला भेंडी बनवण्याआधी त्याचं साहित्य बघूया. तेल, ही पावशेर भेंडी घेतलेली, स्वच्छ करून घेतली. काळा मसाला, चवीपुरतं मीठ, जिरेपूड, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट. चला आता आपण सुरुवात करूया. भेंडी छान अशी कट करून घेऊया. बघू शकता, भेंडी सर्व कट करून झालेली आहे. चला तर आता सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. त्यामध्ये जिरेपूड, त्यात काळा मसाला. काळा मसाला मी थोडा जास्त टाकते आहे, कारण तिखटपणा कमी असल्यामुळे. चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यात कट केलेली भेंडी टाकून घ्यायची व एकजीव करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून त्यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि 5 ते 10 मिनटं चांगली वाफवून घ्यायची. 5 मिनटं झालेले आहे. आपण भेंडी बघू शकतो. छान अशी शिजली गेलेली आहे. थोड्या वेळ झाकण न ठेवता अशीच फ्राय होऊ द्यायची. तुम्ही बघू शकता, 2 मिनटं झालेले आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा.
छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेलं आहे. 2 मिनटासाठी लो फ्लेमवर होऊ द्यायची. 2 मिनटं झालेले आहे. गॅस बंद करू शकता आणि एका छान अशा प्लेटमध्ये काढून घेऊया शकता. छान अशी मसाला भेंडी रेडी झालेली आहे. अशीच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.